कोल्हापूरच्या फुटबॉलचा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर लौकिक व्हावा यासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू असतानाच दुसरीकडे प्रेक्षक आणि काही खेळाडूंच्या हुल्लडबाजीमुळे फुटबॉलचा हंगामच थांबवावा लागणं हे चिंताजनक आहे. खरे फुटबॉलपटू आणि फुटबॉल प्रेमींसाठी हे क्लेशदायक आहे.
जगाच्या पाठीवर मोठं ग्लॅमर असलेल्या फुटबॉलला भारतात फारशी लोकमान्यता नाही. देशात फुटबॉल खेळावर प्रेम करणारी जी काही मोजकी ठिकाणं आहेत त्यामध्ये कोल्हापूरचा समावेश होतो. इथं मिळालेला लोकाश्रय आणि राजाश्रय यामुळं फुटबॉल खेळ बहरत चाललाय. गेल्या काही वर्षात इथल्या फुटबॉलच्या दृष्टीनं काही चांगल्या गोष्टी घडतात, पण यातच या सगळ्यालाच ग्रहण लागते की काय अशी चिंताजनक परिस्थिती सुद्धा दुसरीकडे आहे. कोल्हापूरच्या फुटबॉलचा इतिहास वर्तमान मांडत त्याच्या भविष्याबद्दलच्या आशा व्यक्त करणाऱ्या the soccer city या माहितीपटाला नुकताच फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला. त्याच्याच दुसऱ्या दिवशी चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम लढतीवेळी खेळाडू आणि प्रेक्षकांच्या हुल्लडबाजीचं गालबोट लागलं. गेल्या काही वर्षांपासून फुटबॉल सामन्यादरम्यान काही खेळाडूंच्या आणि प्रेक्षकांच्या चुकीच्या वागण्यामुळं इथला फुटबॉल खेळच बदनाम होऊ लागलाय. खिलाडू वृत्ती संपून खेळात आलेली खुन्नस शतकी परंपरा असलेल्या या खेळालाच मारक ठरू लागली आहे. 24 मार्चच्या राड्यानंतर केएसएनं यंदाचा फुटबॉल हंगामच थांबवलाय.
परवाच्या मॅचनंतर जो बाहेर रस्त्यावरती हुल्लडबाजीमुळे दंगा झाला, त्या कारणामुळं KSCने निर्णय केलेला आहे की हुल्लडबाजी वाढायला लागली आहे, म्हणून सद्यस्थितीमध्ये स्पर्धा या स्थगित ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे सर्वानुमते.
या निर्णयानंतर फुटबॉल संघटक, खेळाडू आणि फुटबॉल प्रेमींमधून फुटबॉलच्या भवितव्याबद्दल चिंता व्यक्त करण्यात येते. केएसएच्या निर्णयावर देखील काही मंडळींकडून नाराजी व्यक्त होतीये. केएसएच्या बोटचेपी धोरणांमुळे हुल्लडबाजांचं फावत असल्याचा आरोप होतोय.
KSAने जो हा निर्णय घेतलेला आहे तो थोडासा भिन्न वाटतो, चुकीच्या पद्धतीचा आहे. कारण कोण तर हुल्लडबाज करतोय म्हणून तुम्ही आयोजकांना हे थांबवायचं का? कारण पायाला घाण लागली म्हणून रस्त्याला चालायचं कोण थांबत नाही. म्हणून KSAनं यापूर्वी बऱ्याच वेळा बोटचेपी धोरण घेतलेलं आहे, ते घेऊ नये आणि आत्तासुद्धा ते त्यामुळेच ही आजची परिस्थिती निर्माण झाली असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. म्हणून KSAनं फुटबॉल बंद करणे हा यावरचा पर्याय नाही. त्यामध्ये तुम्ही ठेवा ना, स्ट्रिक्ट नियमावली बनवा. जी काय नियमावली आहे ते बनवण्याचे अधिकार तुम्हाला आहेत. कुणाची गय न ठेवता तुम्ही नियमावली बनवा आणि हा फुटबॉल खेळ जिवंत ठेवा.
खेळच थांबवणं हा हुल्लडबाजीवरचा उपाय नसल्याचं सांगत केएसएनं सर्व संबंधित घटकांशी समन्वय साधून स्पर्धा पुन्हा सुरू करण्याची मागणी होतीये.
सध्या मुठभर समर्थक हुल्लडबाजांच्यामुळे या खेळाला ग्रहण लागते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. यावर्षीचा परवाचा प्रकार अतिशय दुर्दैवी होता, पण यावर KSAनं घेतलेला पूर्ण खेळबंदीचा किंवा स्थगितीचा निर्णय म्हणजे रोगापेक्षा उपचार भयंकर अशा स्वरूपाचा आहे. त्यामुळं या प्रसंगी सगळ्यांनी धीरानं एकत्र येऊन पुन्हा फुटबॉल खेळ आणि पुन्हा क्रीडा स्पर्धा स्थगित न ठेवता चालू कराव्यात अशी आमच्या सर्वांची इथं इच्छा आहे.
अनेकदा फुटबॉल सामन्यांच्या राड्यावेळी पंचांना लक्ष्य केलं जातं. अशावेळी KSAकडून संबंधितांवर कडक कारवाई होणं अपेक्षित असताना त्याबाबत निर्णय घेतला जात नाही अशी खंत पंचांकडून व्यक्त करण्यात येते.
खेळाडू जे गैरवर्तन चालू आहे किंवा रेफरीवर जे हल्ले होत आहेत त्या बाबतीत KSAने कारवाई केली पाहिजे खेळाडूच्यावर, तर हे फुटबॉल आटोक्यात येणार आहे. नाहीतर अशाच ह्याच्यामुळे प्रयत्न हुल्लडबाजांना पाठीशी घातलं असं होईल.
4-2 हुल्लडबाजांमुळे कोल्हापूरचा फुटबॉल बदनाम होत असेल तर केवळ KSAच नव्हे तर फुटबॉलवर प्रेम करणाऱ्या सर्वच घटकांनी एक दिलानं पुढे येणं गरजेचं आहे. इथली फुटबॉल खेळाची परंपरा टिकावी आणि अधिक जोमानं वाढावी असं वाटत असेल तर KSAनं सर्व संबंधित घटकांना विश्वासात घेऊन योग्य समन्वय साधत पुन्हा खेळ सुरू करण्यासाठी प्रयत्न व्हावेत ही सामान्य फुटबॉल प्रेमींची अपेक्षा आहे.